कारण की उपोषण आपल्याला 10-12 दिवसाच्या पुढे घेऊन जाण्यात काय अर्थ नाहीये सर. जर आपल्याला आपले न्याय हक्कच पाहिजे तर 10-12 दिवसात का होऊ शकत नाही? जर जरांगे पाटलांची उपोषणं 9-9 दिवस चालतात तर आपल्या धनगर समाजाची उपोषणं 21 दिवस, 19 दिवस, 25 दिवस का चालतात? म्हणजे आपल्याला आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. मी जास्त काय सांगत नाही, फक्त हा लढा नक्की काय हा सांगतो. आपण पाहिलं पंढरपूर पासून ते बारामतीपर्यंत आपण मोर्चा काढला आणि बारामतीमध्ये उपोषणाला बसलो. 5 का 6 जण उपोषणाला बसली तेव्हापासून आपण म्हणतोय समावेश, समावेश, समावेश. आपली समावेशाची मागणी आहे का? आहे का? मला तुम्ही सांगा. आपली समावेशाची मागणी नाही. जर मी ऑलरेडी घरात आहे तर मी परत म्हणेल का की मला घरात घ्या? नाही म्हणणार. तसं आपण या एसटीच्या यादीत ऑलरेडी आहोत, म्हणजे आपल्याला समावेश करायचा आहे का? नाही करायचा, आपल्याला दुरुस्ती करायची आहे. म्हणून पहिल्यांदा काही लोक म्हणली समावेश, आता काही लोक म्हणतायत अंमलबजावणी. मला सांगा, जर प्रोसेसनं गेलंच नाही तर अंमलबजावणी होईल का? जर हे महाराष्ट्र सरकार आपल्याला आरक्षण देऊ शकत नाही, आपली दुरुस्ती करू शकत नाही, तर ते आपली अंमलबजावणी करेल का? मग हे कोण करू शकतं? तर हे केंद्र शासन करतं. आणि कशाच्या बेसवर बोलतोय? तर भारतीय संविधानाने जे सेट मार्क केलाय, जी नियम बनवले त्या नियमानुसार. माझ्याकडे इथे एक लेटर आहे. ज्यावेळेस नागपूरचा मोर्चा झाला साहेब, त्यावेळेस आपले विकासजी महात्मे त्यांना त्या मोर्चाचं नेतृत्व केलं आणि बीजेपीने त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून घेतलं. आणि खासदार म्हणून घेतल्याच्या नंतरनं त्यांना राज्यसभेवर आपल्या धनगर समाजाचा प्रश्न मांडला की धनगर समाजाला 70 वर्षापासून आरक्षण भेटत नाहीये, त्यामुळे धनगर समाजाचा एसटीच्या यादीत समावेश करावा. आता जर चुकीचा प्रश्न विचारला तर चुकीचंच उत्तर येणार. आणि तो त्यांना इथं माझ्याकडे लेटर आहे, ज्यावेळेस त्यांना लोकसभेत प्रश्न मांडला त्यावेळेस संबंधित मंत्र्यानं त्याला उत्तर द्यायचं असतं आणि ते उत्तर दिलेलं लेटर माझ्याकडे, आणि त्या लेटरमध्ये लिहिलंय मेंढपाळ समाजाचा एसटी यादीत समावेश करण्याच्या मागणीवर तुम्ही राज्यसभेत विशेष उल्लेख करून उपस्थित केलेल्या प्रकाराचा संदर्भ घ्या. आपली समावेशाची मागणी नाही, मग जर आपले मेंढकेच जर चुकीच्या रस्त्याने चालले तर आपण बकरी पण चुकीच्याच रस्त्याने जाणार ना. आणि म्हणून आता आपल्याला कोणावर विश्वास ठेवायचा नाही. आतापर्यंत उपोषणाला बसलेले सगळे सर्वसामान्य धनगर समाजातले लोक आहेत. नितीन भैया बी सर्वसामान्य धनगर समाजातला आहे. मग आपले पुढारी कुठे आहेत?
का त्यांना विसर पडलाय धनगर समाजाला आरक्षण नाही ते? अहो, ज्या जन्मभूमीत आम्ही म्हसवडला बसलो त्या जन्मभूमीत 20 किलोमीटरवर पडळकर साहेब राहतात आणि 6 किलोमीटर अंतरावर जानकर साहेब राहतात, परंतु आम्हाला एकही दिवस व्हिजिट करू शकले नाहीत 15 दिवसात. याच्यासारखं दुसरं दुर्दैव काय असेल? आज नितीन भैया इथं 10 दिवस बसेल, पण वरनं जर मुख्यमंत्र्याला आणायला लागेल तर आपला कोण माणूस आहे का वर? अरे 2.75 कोटी, 2.75 कोटी तुम्ही लोकसंख्या म्हणता आणि फक्त आपल्या हातावर मोजणारे आमदार, तिथं एक आमदार आपला तरी आपल्याला राग येत नाही. आणि जे आहे ते असे. पुढं काय लिहित आहेत तुम्हाला प्रोसेस सांगायची मला. त्यांनी लिहिलंय, भारत सरकारने अनुसूचित जाती आणि जमातीच्या याद्या निर्दिष्ट करणाऱ्या आदेशामध्ये समावेश करणे, वगळणे किंवा इतर फेरफार करण्याचे दावे पद्धत निश्चित केले आहे. कार्यपद्धतीनुसार महाराष्ट्र सरकारने तशी शिफारस केंद्र शासनाला करायची आणि ती शिफारस आर म्हणजे नॅशनल ऑफ शेड्यूल ट्राईब आणि रजिस्टर जनरल ऑफ इंडिया या दोन संस्था त्याची पडताळणी करतात आणि जर त्यांना वाटलं की शिफारस बरोबर आहे तर ते लोकसभेत.